Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मसाला पापड. त्यासाठी मी हे पापड घेतलेले आहेत. आता आपण हे पापड तळून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे पापड टाकते. पापड असा अजिबात वाकडा झाला नाही पाहिजे, असा सरळच पापड आपण तळून घ्यायचा आहे. हे माझे घरचेच पापड आहेत. तुम्ही पाहू शकता आपला पापड किती छान सरळ तळलेला आहे. आता आपण असेच पापड तळून घेऊ.
पापड तळून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण कांदा आणि टमाटर बारीक चिरून घेऊ. मी एक कांदा घेतलेला आहे. आता आपण हा कांदा चिरून घेऊ. आता आपण हा कांदा असा बारीक चिरून घ्यायचा आहे. आपला कांदा चिरून झालेला आहे. आता आपण टमाटर चिरून घेऊ. टमाटर पण आपलं असं बारीक चिरून घ्यायचं आहे. आपलं टमाटर चिरून झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर चिरून घेऊ. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. आपली कोथिंबीर चिरून झालेली आहे. आता आपण मसाला पापड तयार करून घेऊ. मी हा पापड घेतलेला आहे. ह्याच्यावरती आता आपण हा बारीक कांदा टाकून देऊ. ह्याच्यावरती आता आपण हे बारीक चिरलेलं टमाटर पण टाकून घेऊ. नंतर आपण ह्याच्यावरती ही बारीक शेव टाकू. थोडा चाट मसाला. चाट मसाल्यानं अशी भन्नाट चव येते. थोडंसं लाल तिखट, कोथिंबीरी. परत आपण ह्याच्यावरतून थोडीशी शेव टाकू आणि आता आपण ह्याच्यावरती हा लिंबू पिळून घेऊ. आपला मसाला पापड बनून तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.